कर जोडूनी विनवितो तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा। नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा। न लगे तीर्थाचे भ्रम, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदन, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा। हीच माझी विनवणी, जोडणी आकर दोन्ही, शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव मना अनुधीनी गा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा। पांडुरंगा
करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम
समचरण सरोजं सांद्र नीलाबुधाभं जगन निहित पाणी मंडन मुंडना, तरुण तुलसी माला कंदर कंज नेत्रं, सदैव धवलहासनं विठ्ठलं चिंतया। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने या कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका, जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कार. आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, ज्यांचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः, सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्म चित्कला, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. राम सियावर रामचंद्र भगवान. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामदूत हनुमान की सत्य सनातन हिंदू धर्म की. नमः पार्वती पते हर हर विठ्ठला विठ्ठला. कर जोडून विनवितो तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी परम पवित्र आपल्या या शेवगे प्रभाड नगरामध्ये कीर्तन रूपी सेवेकरता निवडला अभंग शांत संत श्रीमंत पैठण निवासी नाथ महाराज यांचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. गेले सतरा वर्ष झाले तुमच्या गावामध्ये अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह चालू आहे. हे अठरावं वर्ष आहे, त्याच्यात पाचव्या नंबरची सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. मी फार भाग्यवान आहे. मज पामराय काय थोरपण पायीचे वाहन पायीवरे. सध्या सप्ताहामध्ये स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांचा मोठे बाबांचा फोटो सापडत नाही, पण तुम्ही परंपरेचे लोक आहे की तुम्ही सुंदर असे महाराजांचा फोटो त्या ठिकाणी टाकलेला आहे. कीर्तन घेताना पैसे ठरवण्यापेक्षा कीर्तन कोणाच्या यादीत करायचंय म्हणून तुम्ही कुठले महाराज भरले आहे हे विचारलं पाहिजे. हे असं गुरूंचं शिकवण आहे बरं का. तर यांनी सांगितलं, बाकीचं काही सांगितलं नाही, पण एकच सांगितलं की आमच्याकडे बेलदारवाडीचे महाराज येतात असं त्यांनी सांगितलं. आणि ज्या ठिकाणी चांगली मंडळी जाते त्या ठिकाणी कीर्तन करायचा आनंद जरा वेगळा असतो. कीर्तनात लोक किती आले याच्यापेक्षा कसे आले हे फार महत्वाचं आहे. सध्या कीर्तनाबद्दल, धर्माबद्दल, देशाबद्दल लोकांना पाहिजे तशी आत्मनियता राहिली नाही. आम्ही लोकांची सवय जरा बिघडवण्याच्या कारणीभूत आहोत. परंतु आता आपल्याकडे एक तास शिल्लक आहे, कारण आता वाजले पावणे दहा आणि पावणे अकरा वाजेपर्यंत चालू ठेवता तुम्ही, तुम्हाला माहित आहे ना? हा, ते बंद झालं की असं वाटतं कोणीतरी गेलो.
तसं नको व्हायला, आहे की नाही? असं वास्तविक आता त्याला विरोध आहे काही लोकांचा, परंतु कसं असतं माहितीये का, येत्या कालाय तस्मै नमः, त्याच्यामध्ये जे स्वर आहे ना हे फक्त डिजिटल झाले. हे काय झाले? डिजिटल झाले, दुसरं काही नाही, त्याच्यात पाप वगैरे काही नाहीये. परंतु काही लोकांची एक मानसिकता असते, बोलण्यात चांगलेपण असण्यापेक्षा तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही किती नीतिनियमाने वागता हे विशेष महत्वाचं असतं. कीर्तनात याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, याने असं म्हटलं, त्याने तसं वाजवलं, नाव ठेवलं म्हणजे परमार्थातलं पुण्य वजा होत असतं. म्हणून कारण नाव ठेवणं एक प्रकारे निंदा असते, निंदा कोणाची करू नये, क्योंकि आज की हुई निंदा कल आपकी नींद हराम कर सकती है. म्हणून स्तुती करायची तर देवाची आणि निंदा करायची तर देवाची. निंदा केल्यावर सुद्धा उद्धार व्हावा अशाची निंदा आपण केली पाहिजे. म्हणून माणसांचा जास्त गुणदोष बघू नये. गायनाचार्य हरिभक्ती पारायण श्रीयुत रमेशजी महाराज आखतवाडेकर, तुम्ही का वा. हरिभक्ती परायण भिकाजी महाराज देगाव, बापू महाराज शिरूर, त्याच्यानंतर माऊली भजनी मंडळ मोंढाळे आणि सिद्धेश्वर वारकरी पाठशाळा तामसवाडी, मृदंगाचार्य विशाल महाराज, फार दिवसाचे मित्र आहे आम्ही, सहा सात वर्ष झाले असते नाही की नाही. बाबांचं नाव
कैलास महाराज.
कैलासजी महाराज, सत्यवानजी महाराज, तुम्ही कैलासजी महाराज, हा तुम्ही थोडे पुढे या. हा चोपदार असा ऍक्टिव्ह पाहिजे, त्यांना असं कळतं, परंपरेचे आहेत ना. काही चोपदार असले दखन पडत. काल तीन चोपदार होते, मग दाखव एक मागे भेटी द्या. चोपदाराची मर्यादा आहे, विनेकऱ्याची मर्यादा आहे, कीर्तनकाराची मर्यादा आहे. आणि जे माझ्यापासून पाच सात वर्षासोबत माझ्यासोबत फिरतायत हरिभक्तीपरायण आमचे चेतन महाराज उंदीर खेडेकर. जीवन जगत असताना दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. हे कीर्तन कथा सोडलं, परमात्म्याचं नामचिंतन सोडलं का सगळ्या ठिकाणी फक्त दुःख आहे. आणि त्या दुःखाचं निवृत्तीकरण होण्याचं ठिकाण म्हणजे कीर्तन आहे. आणि या कीर्तनाला सुद्धा सध्या लोकांनी मनोरंजनाचं ठिकाण बनवलं. याला जेवढे आम्ही जबाबदार आहे तेवढे तुम्हीही जबाबदार आहे, तुम्ही सुद्धा जबाबदार आहे. टाळ्या वाजवता नका, फक्त टाळ्या वाजवता नका. माझी विनंती आहे तुम्हाला, चांगलं वाक्य आलं का लोक टाळी वाजवतात? नाही, टाळी नाही वाजवायची. टाळी फक्त पंढरीला चालत असतानाच वाजवायची. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी. बाबऱ्याची मंडळी, मी चार राज्यांमध्ये सोळा वर्षापासून कीर्तन करतोय, पण जे प्रेम बाबरे गावाने दिलं ना विशाल दादा, ते अजून कोणी दिलं नाही बरं का. तुम्हाला बघायचंय का? बाबऱ्याचे लोक हातवर करावर फक्त, बाया माणसं धरून बाबऱ्याचे फक्त. या गावनं लोके म्हणतील आम्ही त्या ठेपट होता, मी करा मागे चालला बोललो. आता बरं.
हे हे जे प्रेम आहे ना, हे विकत नाही भेटत बरं का. यांच्या गावात माझी कथा झाली. काहींचा अनुभव असा आहे की आम्ही कधी कथेला गेलोच नाही, कधी कीर्तनाला गेलोच नाही, परंतु जो आपल्या कथेला आला, जो आपल्या कीर्तनाला आला आणि जर त्याच्या मनामध्ये भक्तीचा उदय झाला नाही तर तुमचं बोललेलं वाया गेलं. तुमच्यात ते तप नाही, तुमची ती गुरुची साधना नाही. कोण म्हणतात ही मागे बसलेली मंडळी ही कोणत्या का गावाची असो ना, ते कोणी असो, छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला जायचे तर खाली बसायचे इथं. आणि मी कधीच म्हणत नाही तुम्ही तिथं का बसले, तुमचं गाव आहे, तुमचं जसं पुण्य तसं तुम्ही कीर्तनात बसा. मी कोणत्याच गोष्टीला कधीच पाणी घालत नाही, कारण चेतन महाराजांना चांगलं माहिती आहे, जेव्हा आपल्या बोलण्यामध्ये निस्वार्थ भाव असतो ना तेव्हा समाजाची हुजूरगिरी करायची नसते. समाजाला काय आवडेल याच्यापेक्षा समाजाचा उद्धार कसल्या माध्यमातून होऊ शकतो हे संत प्रमाण समाजापर्यंत पोहोचवता आले पाहिजे. कोणीही हातवर करा, कोणीही हातवर करा, जे आता मी विचारतोय ते लाख दोन लाख रुपये खर्च करून दिवसभराचा थकवा करून काबाड कष्ट करून तुम्ही रात्री दोन तास कीर्तन ऐकायला येता. कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला काय अपेक्षित आहे? काय अपेक्षित आहे? कीर्तनकाराची गाणी अपेक्षित आहे? कीर्तनकार का तुम्हाला कळत नाही बाकीच्या संसारातल्या गोष्टी? अरे आमच्यापेक्षा तुम्हाला संसार चांगला कळतो, कारण तुम्ही रमलेले लोक आहे. पण इथं आल्याच्या नंतर जर आम्ही तुम्हाला तेच सांगून जर फक्त तुमच्या मनात घर करण्याचा प्रयत्न करत असू ना, तुम्ही मला माफ करणार, पण तुमच्यासारखे मांडी मारून बसलेले आमचे मोठे बाबा मला कधी माफ, त्यांची नजर माझ्याकडे. आणि संत आपल्यातून निघून गेले, देव आपलं कीर्तन ऐकत नाही असं डोक्यात आणायचं नाही. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. आणि ज्या लोकांना देवाबद्दल ऐकायचं नाही, ज्या लोकांना धर्माबद्दल ऐकायचं नाही, ज्या लोकांना देवा धर्माबद्दल कंटाळा येतो, अशा शंड हिंदूंना मला बी परमार्थ सांगायचा नाही. मुसलमानांकडनं काही शिकलो नाही आपण, काही नाही. यांना हिंदुत्व जागा करायचंय. मी नेहमी सांगतो कीर्तनात, मी सोळा वर्षाच्या आधी फेटा बांधून जेव्हा घराच्या बाहेर निघालो होतो ना, माझ्या आईने माझा हात पकडून विचारलं होतं, का कीर्तनकार व्हायचंय, का पैसे कमवायचे, गाडी घ्यायची, काय करायचंय कीर्तनातून? तर कीर्तनातून एक काम करायचंय. मैं हिंदू जगाने आया हूं, मैं हिंदू जगा के जाऊंगा. वीस हजार मावळे असताना लाखोच्या सैन्याचा मुडदा पाडायची ताकद ठेवता का? कारण जसे जसे मावळे गतप्राण होत होते तसे तसे मावळे जगद्गुरु तुकोबाराय आपल्या कीर्तनातून निर्माण करत होते. कीर्तनात मावळे निर्माण होतात, कीर्तनात पुरुष निर्माण होतो, कीर्तनात साधू निर्माण होतो. आणि जर कीर्तनात येण्यासाठी जर तुमचे पाय वळत नसतील, मग हजार वर्ष मुसलमानांचं राज्य आपल्यावर होतं, रक्त चेक करायला हरकत नाहीये. माझ्या देवाबद्दल आत्मनीयता नाही. माझ्या हा जो धर्म मंडप आहे, या धर्म मंडपामध्ये जर देवा व्यतिरिक्त जर ऐकण्याची तुमची इच्छा निर्माण होत असेल, तुम्ही तर पापी आहेच आहे, तुमचं मनोरंजन करणारे आम्ही महापापी.
कीर्तन म्हणजे असं झालं पाहिजे ना, लोकांच्या डोक्यात आलं पाहिजे, कीर्तनाला गेलो म्हणजे हे लोक देवाचंच सांगणार, अशी अफवा पसरून टाका. आणि मग ज्याला देवाची आवड आहे तोच कीर्तनाला येईल, बाकीचे येणार नाही, त्यांची गरजही नाही. अभंग आहे, अंबड तालुक्यात कीर्तन होतं बाबाजी. मी पत्रिका वाचत असताना त्यांनी पत्रिकेतच लिहिलं, आलेल्या महाराज लोकांनी अभंगावर बोलावं.
वा
काय इज्जत राहील आमची, काय इज्जत राहील.
वा.
मोठ्या बाबांचा फोटो ठेवलाय ना तुम्ही, ठेवलाय ना? तुला माहितीये का बाबा मोठे बाबा कोण होते? तुला रे बाळा, तू चष्मा घातला, माहितीये का तुला? नाही माहिती ना? नाही माहिती ना मोठे बाबा कोण होते? इथं बसल्यानंतर असं माहिती का आम्हाला मोठे बाबा पूर्ण माहिती आहे, हातवर करा, मोठे बाबा आम्हाला माहिती आहे. बाबा एक दोन आहे की नाही? अजून बाकीचे ते ही जी जुनी मंडळी मोठे बाबा आहे की नाही? हा, आता खरंच सांगा, या लोकांना मोठे बाबा माहिती नाही, आम्ही काय करतोय, आम्ही काय करतोय माहिती का? कीर्तनाच्या माध्यमातून साधू संत कधी सांगितलेच नाही. मोठे बाबा, मोठे बाबांना मोठे बाबा का म्हणता माहितीये का? देगाव शेवाळे त्यांच्या बहिणीचं गाव. आणि मग तिथं जेव्हा ते मामासाहेब दांडेकरांच्या कीर्तनाला बसले ना, आणि कीर्तनाचा एवढा परिणाम झाला विठ्ठल बाबा चौधरींवरती, मला आळंदीला येऊ देता का? आळंदीला गेल्याच्या नंतर आई वडील तर नव्हतेच, घरादाराचा त्याग केला आणि आळंदीला गेले, लहानपणात गेले, इथपर्यंत टिकले. एक दिवस असा आला का स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज संस्थेचे अध्यक्ष खानदेशातले पहिले मोठे बाबा बनले. हा इतिहास आहे. मोठे बाबांनी कधी कीर्तनाचं भांडवल केलं नाही, कधी पैसा मागितला नाही. मला असं आठवतं, आमचे गुरुवर्य सांगायचे, मी बेडी परंपरेचा आहे, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांवर ते केस टाकणारं माझं गाव आहे. मामासाहेब दांडेकरांच्या चरित्रामध्ये तुम्ही वर्णन बघू शकता. हे काही मोठेपणाची गोष्ट नाही, पण इतिहास आहे. मोठे बाबांनी एक दिवस पेट्रोल टाकलं चेतन महाराज गाडीमध्ये, फक्त पन्नास पैसे सुट्टे नव्हते पेट्रोल पंप वाल्याकडे. मोठे बाबांनी ते मागून घेतले, भलाई मला वीस मिनिटं थांबू द्या, पण पन्नास पैसे मला परत द्या. का? कारण हा कीर्तनाचा एक एक रुपया मी संस्थेला दान करतो, पन्नास पैशाचं गणित चुकलं तर पाप लागेल बाबा मला. हा निस्वार्थ परमार्थ होता, हा निस्वार्थ आहे. दोन तास दोन तास तोंड फाडून पाडून कवडी सोबत येणार नाही, कोणी कोणाचं नाही, सगळी मायामोह आहे. हा असा सांगणारा कीर्तनकार ठरवल्याशिवाय गाडीत बसत नाही. आणि बसलाच पाकिट अंगावर फेकणारी मंडळी, या लो हे जे जुने लोक आहेत ना, हे जे विनेकरी वगैरे, या जुन्या लोकांनी ना हाल अपेष्टा सहन करून परमार्थ केला. यांच्या काळामध्ये फार कष्ट होते, गाड्यावर जाऊन जाऊन कीर्तन केले बिचाऱ्यांनी, आणि एवढा परमार्थ कठीणातून इतका सुख समृद्ध आणून आमच्या झोळीत टाकला. आमले खातानी राहणं, खातानी द्या मला.
आता यांनी विना असा खांद्यावर घेतलाय कारण ती परंपरा आहे. काही विना असे धरता, मला माफ करता बरं का, पण विना घेऊन नाचायचं नाही. आळंदीला मिटिंग झाली याच्यावरती, मी तेवढा अधिकारी नाहीये. विण्याचं महत्व हे खूप मोठं आहे. नाचायचं म्हणजे मी यांना बोलतोय असं नाही, हे सगळ्या महाराष्ट्रात चाललंय आता. तुम्ही झांबरे बाबांची क्लिप ऐकली असेल ना? जर व्हिडिओ आता व्हिडिओ फक्त टाक जा नका, तुम्हाला एवढी विनंती माझी. विण्याचा मान हा कीर्तनकारापेक्षा मोठा असतो.